नमस्ते मॅडम.
नमस्ते. बघा, या ठिकाणी इयत्ता पहिलीसाठी अंकपेटारा तयार करण्यात आला आहे आणि याच्यामध्ये अनेक अंकांच्या चिठ्ठ्या आहेत आणि एका बाजूला मराठीतून व एका बाजूला इंग्लिशमधून अंक टाकलेले आहेत. तर बघूया ही विद्यार्थी अंक ओळखतात का. चला आप बाळांनो, एक एक चिठ्ठी प्रत्येकाने घ्या बरं. घेतल्या सर्वांनी?
ओ.
चला आता आरोही, तू सांग बरं मला, तुझ्याजवळ कोणता अंक आला आहे?
सहा.
सहा. दाखव. आणि त्याला इंग्लिशमधून काय म्हणतात?
Six.
Very good. हां बाळा, तुझ्याजवळ कोणता अंक आला आहे?
शून्य.
शून्य. इंग्लिशमधून त्याला काय म्हणतात बेटा?
झिरो.
झिरो. झिरो म्हणजे काहीच नाही.
काहीच नाही.
Very good. बाळा तू सांग ध्रुव, तुझं कोणता अंक आला आहे?
दहा.
दाखव. ओके. आणि त्याला इंग्लिशमधून काय म्हणतात?
टेन.
दाखव, टेन आहे त्याच्यात. ओके. तू सांग कनिष्का, तुझो किती अंक आहे?
नऊ.
नऊ. आणि इंग्लिशमधून त्याला काय म्हणतात? नाही. काय म्हणतात?
Nine. Nine.
नाही. तुझो कोणता अंक आला आहे बाळा?
चार.
चार. इंग्लिशमधून त्याला काय म्हणतात? दाखव.
फोर.
फोर. Very good. तुझो कोणता अंक आला आहे बेटा?
दोन.
दाखव ना मग. दाखव इकडे दोन. मला दाखव दोन. ओके. आणि इंग्लिशमधून काय म्हणतात बेटा त्याला?
टू.
टू. दाखव टू. Very good. Chetan, तुझं कोणता अंक आला आहे?
एक.
एक. इंग्लिशमधून त्याला काय म्हणतात? वा, Very good.
वन.
तुझं दाखव बेटा, कोणता अंक आला आहे?
तीन.
थ्री. आणि इंग्लिशमधून काय म्हणतात त्याला? आणि मराठीतून?
थ्री.
आणि मराठीतून
तीन.
तीन. गुड. अशा पद्धतीने तुम्ही छान अंक ओळखले आहे. आता परत आपण अंक बदलूया. हा, टाका चिठ्ठ्या. हा चला, आता तुम्ही पुन्हा एक एक चिठ्ठी उचला.